ही संपूर्ण समाधी हे आता जे समोर दिसतं डोळ्यासमोर, हे 2007-8 ला हे सगळं नवीन बांधून 2009ला ह्या कम्प्लिटली कंपाऊंडसह सगळ्याचे लोकार्पण झालंय आणि शरदरावजी पवार इथं उद्घाटनला आले.
यात्री निवासची पण इथे सोय केलेली आहे. यात्री निवास पण यात्री मुक्कामी करू शकते अशी व्यवस्था केलेली आहे.
म्हणजे कोणी आलं तरी
आणि त्यामुळे आज नेसरीच्या आसपास जाय इथून एक ते आंबोली सुद्धा जवळ आहे, सामनगड किल्ला जवळ आहे, काळा नंदीगड जवळ आहे, त्याच्यानंतर इथं गंधर्वगड जवळ आहे. जे असे किल्ले आहेत 4-5 पारगड असे 4-5 किल्ले आपल्या इथून जवळच आहे. जे 20-30 फूट किलोमीटरच्या अंतरावर हे सगळे किल्ले आहेत. आणि जे पर्यटक आलेले असतात त्या पर्यटकांना इथं स्मारकला भेट देऊन हे गड किल्ले सगळे बघून जातात. आणि हाच अभिमानाची गोष्ट आहे की नेसरीसारख्या ग्रामीण भागामध्ये प्रताप गुजरांचा जो पराक्रम गाजवलेला आहे त्या पराक्रमाचेच आज आपल्या भागाला प्रसिद्धी किंवा आपल्या भागाला तिचे प्रेरणा मिळत आहे. आणि त्याच्याच प्रेरणा घेऊन आज आपल्या भागातील युवक युवती काम करताना दिसत आहेत. कारण आजही कुठल्याही शाळेची ट्रिप असून देत किंवा कुठलाही कार्यक्रम असून देत, इथं नतमस्तक झाल्याशिवाय कोणीही जात नाही. म्हणजे इतके आज स्मारक प्रतापराव गुजरांचा इथं इतिहास जपण्याचं काम आणि जपणूक केल्याचं काम येथील नागरिक ग्रामस्थ करतात.